अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
चंदगडचे माजी आम.राजेश पाटील यांच्या शुभ हस्ते आज चंदगड येथील सर्वोदय वाचनालयाच्या पायाभरणी शुभारंभचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी राजेश पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये चंदगडसाठी आपण आपल्या कारकिर्दीत भरीव निधी उपलब्ध करून दिलेला होता, याची जाण ठेवून चंदगडवासियांनी आपल्याला या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल आभार व्यक्त केले. चला पाहूया ते काय म्हणाले.
तिथे पुस्तकं आणखी त्यांचा जो साठा आहे तो अगदी मोठ्या प्रमाणावर पुस्तकांचा इथं भांडार आहे. आणखी ती व्यवस्थित राहावी या दृष्टीनं वाचनालयाच्या अद्ययावत इमारतीची गरज आहे. आणखी या पद्धतीनं की मोठ्या ज्या शिक्षण संस्था आहेत, आणखी जे MPSCचे वगैरे जे वर्ग भरवतात की त्यांच्या अभ्यासक्रमाची पुस्तकंसुद्धा या लायब्ररीमध्ये उपलब्ध व्हावीत या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्ययावत इमारत व्हावी या दृष्टीनं आम्ही राजेश पाटील साहेब आमदार असताना की आम्ही सगळ्यांनी नगरपंचायतीच्या वतीनं पाठपुरावा करून त्यांच्याकडे मागणी केली होती. आणखी त्या सगळ्यांच्या पाठपुराव्याला त्यांनी प्रतिसाद देऊन तब्बल 1.25 कोटी रुपयाचा निधी या वाचनालयासाठी मंजूर केलेला आहे. मंजूर होऊन बरेच दिवस झालेले आहेत, परंतु या वाचनालयाचं स्ट्रक्चरल ऑडिटर होऊन की त्या इमारती हटवण्याचं काम त्याच्यामध्ये थोडासा वेळ झाला. आणखी त्या
कानेकर मॅडम, फिरोज मुल्ला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चंदगडच्या विकासाला गती देण्याचं काम नगरपंचायतीचे सदस्य या नात्यानं आणि ह्या विभागाचा आमदार या नात्यानं आम्ही सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सगळेच प्रश्न 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये संपुष्टात निघू शकत नाही, पण जे काय प्रयत्न करायचे होते ते आमच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
मला वाटते रवळनाथाच्या आशीर्वादानं भरघोस अशी निधी चंदगड नगरपंचायतीच्या विकासासाठी उपलब्ध झालेली आहे. त्याचा विनियोग योग्य तऱ्हेनं या चंदगड नगरीच्या विकासासाठी आपण सर्वजण मिळून करूया आणि येणाऱ्या या पुढच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या विभागाचे लोकप्रतिनिधी आदरणीय शिवाजीराव पाटील साहेबांच्या माध्यमातून सुद्धा या चंदगड नगरीच्या विकासासाठी आणि या रंगाच्या विकासासाठी भरीव अशी कामगिरी त्यांच्या माध्यमातून घडेल आणि आपल्याला ज्या आपल्या अडीअडचणी असतील त्या आपल्याला सर्वांना सोडवून घेता येतील अशा तऱ्हेच्या अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो. एक सुंदर अशा कार्यक्रमाला मी आजीचा माजी झाल्यानंतर सुद्धा चंदगडकरांनी त्याची जाणीव ठेवून माझ्या हस्ते आज ह्या वास्तूचं भूमिपूजन केलात, त्याबद्दल संपूर्ण चंदगडकरांचं मी मनापासून आभार मानतो. हे ऋण मी माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच विसरू शकणार नाही की महाराष्ट्राच्या सर्वच सभागृहामध्ये मला पाठवण्याचं काम या चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या सर्व सूत मतदारांनी केलं होतं आणि त्याच्यासारखा बहुमान हा कुठलाच नाही आहे. आणि त्यामुळं केलेल्या कामाचं स्मरण ठेवून सर्वांनी मला इथं निमंत्रित करून आज माझ्या शुभ हस्ते हे भूमिपूजनाचं कार्य आपण सर्वांनी पार पाडलात, तर त्याबद्दल तुमचं पुनश्च एकदा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक आणि सर्व चंदगड ग्रामस्थांचं आणि ह्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ज्या चंद्रसेन तरुण मंडळानं ही सुंदर अशी वास्तू इथं मंदिराची उभं केलेली आहे ग्रामस्थांच्या सहभागाच्या माध्यमातून, तशाच तऱ्हेचं एक सुंदर असं वाचनालय तुमच्या सर्वांच्या सहकार्याने इथं उभं राहते. त्याला सुद्धा तुमचा सर्वांचा पाठबळ आणि तुमचा सर्वांचं सहकार्य असावं. या निमित्तानं बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित ठेकेदारांना सुद्धा विनंती करेन की ही इमारत लवकरात लवकर उभं राहण्यासाठी त्याचा पहिला स्लॅब मला वाटते गणेश चतुर्थीच्या अगोदर तुम्ही तो घालावा, कारण का इथं गणेशाच्या मंडळाची तिथं गणपतीची स्थापना असते आणि त्यामुळं तो लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करावा आणि मग पुढचं काम नंतर गणेश चतुर्थीनंतर जरी केला तरी चालेल, अशा तऱ्हेची अपेक्षा या कामाचे ठेकेदार आपले बापू देसाई यांना पण त्या निमित्तानं विनंती करतोय. आज सुदैवानं वरुण राजा सुद्धा इथं प्रसन्न झाला आणि सूर्यदेवानं सुद्धा आज इथं तुम्हाला आणि आम्हाला दर्शन दिलं, त्यामुळं हा कार्यक्रम आपल्याला इथं पार पाडता आला. त्याबद्दल वरुण राजाचे सुद्धा आणि सूर्यदेवताचे सुद्धा आणि इथं आपल्या चंद्रसेन देवालयामधल्या महादेवाचे सुद्धा मनापासून आभार मानतो. रवळनाथाचा आशीर्वाद सदैव तुमच्या आणि माझ्या पाठीशी राहावा आणि माझ्या हातून सत्कार्य घडावं अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता पाहत रहा DBC live news.
जय हिंद.